नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ST महामंडळ कर्मचारी, जे की ST महामंडळामध्ये कर्मचारी म्हणून काम करतात, त्यांच्यामध्ये खूप जास्त चॅलेंजेस आहेत आणि ते चॅलेंजेस कुठले, काय जबाबदाऱ्या पण तसेच आहेत आणि चॅलेंजेस पण तसेच आहेत. सुरुवातीला मेन म्हणजे जबाबदारी काय, प्रत्येक प्रवाशांना त्यांच्या ठिकाणी सुरक्षित प्रवास करणे म्हणजे बस आणि कंडक्टरची सर्वात मोठी जबाबदारी प्रवाशांना सुरक्षित प्रवास करणे, कारण त्यांच्या हातामध्ये 100 ते 200 प्रवाशांचा जीव असतो. दुसरं, त्यांना येणाऱ्या समस्या म्हणजे चॅलेंजेस सुद्धा आहेत. काय चॅलेंजेस? हे 5 चॅलेंजेस तुम्हाला माहितीच असायला पाहिजे जर तुम्ही ST महामंडळात काम करत असाल तर, आणि त्याला कसं हँडल करायचं हे पण आपण सांगणार आहोत. सुरुवातीला तुमचं पहिलं चॅलेंज आहे वर्क प्रेशर. हे तुमचं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे, कारण वर्क प्रेशर म्हणजे काय, तुमची ड्युटी जास्त वेळ लागणे, परत टायमामध्ये बस एका डेपोतून दुसऱ्या डेपोला न जाणे, म्हणजे ट्रॅफिकची समस्या तुम्हाला भेडसावणार आहे, सतावणार आहे. हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे तुमचं सगळ्यात मोठं. आणि दुसरं काय असणार आहे, तुमची ड्युटी आवर्स हा जरी स्पेसिफिक टाइमचा असला तरी ट्रॅफिक असेल किंवा एखादा कर्मचारी सुट्टीवर, लिव्हर, एमर्जन्सी असेल, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला पुढे एक्सटेंड करायला लावलं जातं काही डेपो विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी. ठीक आहे, हे झालं तुमचं वर्क प्रेशरचं पहिलं आणि सगळ्यात मोठं चॅलेंज. आता दुसरं काय आहे, ट्रान्सफर. ट्रान्सफर म्हणजे काय, तुमची बदली इश्यू. जर तुम्हाला स्वइच्छेने बदली करायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. आणि दुसरं, शासकीय बदली ही जी आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप जास्त तुम्हाला नको असलेल्या ठिकाणी तुमची बदली केली जाते आणि हे सुद्धा तुमच्या लाईफचं अनस्टेबिलिटीचं मोठं चॅलेंज आहे, जेणेकरून तुमचं लाईफ स्टेबल होण्यात खूप मोठा प्रॉब्लेम होतो. कारण इथे 8 दिवस म्हणजे इथे 1 वर्ष, पुढच्या डेपोला 1 वर्ष, असं करत तुमचं लाईफ पूर्ण अनबॅलन्स होऊन जातं. म्हणून हे सगळ्यात मोठं दुसरं चॅलेंज आहे. आता तिसरं काय आहे, सॅलरी अँड अलाउन्स. आता जर आपण ST महामंडळाचा पूर्ण जर इतिहास बघितला मागच्या 50-50 वर्षाचा, जेव्हापासून ST महामंडळ चालू झालं तेव्हापासून कर्मचाऱ्यांचे सॅलरी म्हणजे वेतन बऱ्यापैकी वेळेवर केले जात नाहीत. त्याच्यामुळे त्यांना फॅमिली प्रॉब्लेम, त्यांचे हेल्थ इश्यू प्रॉब्लेम असतील किंवा त्यांचे काय ड्रीम असतील ते पूर्ण करण्यास अडथळा येतो किंवा त्यांची सेव्हिंग एक प्रकारे राहत नाही आणि त्यांना पैशाचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. म्हणून त्यांना वारंवार आंदोलन करावं लागते. तर दिवाळी दसरा आला की एक बसचा संप पुकारावा लागतो, कारण की त्यांचे सॅलरी म्हणजे वेतन वेळेवर होत नाही. दुसरं काय आहे त्याच्यामध्ये अलाउन्स आहे, जे ST कर्मचाऱ्यांना भत्ते मिळतात ते सुद्धा खूप झिंझिनाट करून, जास्त वेळ खेचाखेच करून त्यांना स्ट्रगल आणि संघर्ष करावा लागतो, त्यावेळेसच त्यांना सॅलरी आणि अलाउन्सेस मिळतात. वेळेवर मिळते, पण बऱ्याच वेळ असं होतं की त्यासाठी त्यांना संघर्ष हा खूप मोठा करावा लागतो. चौथा आहे करिअर ग्रोथ. करिअर ग्रोथ म्हणजे काय? तुम्हाला तुमचं लॅक ऑफ ट्रेनिंग, म्हणजे ट्रेनिंगचा अभाव असतो, कारण शिफ्ट शेड्यूल तुमचं जास्त बिझी असतं, ट्रेनिंग कमी प्रमाणात दिलं जातं किंवा कुठला अजून न्यू लर्निंग स्किल असेल ते तुम्हाला शिकाय भेटत नाही, कारण तुमच्यावर वर्क प्रेशर असतो. म्हणून करिअर ग्रोथ पण जर झालीच तर ती अनसर्टन पद्धतीने होऊ शकते आणि जर तुम्हाला खरंच करायचे असेल त्यासाठी खूप संघर्ष करावा लागणार आहे. त्याच्यामुळे करिअर ग्रोथ हे 4 नंबरचं सुद्धा खूप मोठं ST कर्मचाऱ्यांवर चॅलेंज आहे. आता शेवटचं आहे फॅसिलिटीज वर्क कंडिशन्स. म्हणजे काय, ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या पुरेशा नाही आहेत, फॅसिलिटीचा अभाव आहे. आणि वर्क कंडिशन सुद्धा जर तुम्ही वर्कशॉप पाहिले किंवा इतर फॅकल्टी जर पाहिला, वर्कशॉपमध्ये सुद्धा मशिनरी जास्त नसतात, टूल ची अवेलेबिलिटी जास्त नसते किंवा बाकीची मॅन पॉवर कमी असतं, बस वेळेवर निघल्या जात नाहीत कारण की त्यांना बाकीचा मेंटेनन्स इश्यू असतो. त्या सगळ्या फॅसिलिटीचा अभाव आहे. म्हणूनच ST महामंडळात काही वेळेस प्रवाशांना सुरक्षित तर पोहोचलं जातं, 100% पोहोचलं जातं, कारण ST सारखा सुरक्षिततेचा प्रवास आजपर्यंत आणि इथून पुढे जगात कुठेच असणार नाही. हे 100% STचं ब्रीदवाक्य आणि ते विश्वास सर्व प्रवाशांना ST महामंडळाने जाणून दिलाय. पण इथे जे काही वर्क कंडिशन आहे त्यामुळे कधी कधी प्रवाशांना सुद्धा याचा फटका सहन करावा लागतो, कधी कधी जास्त वेळ वाट बघावी लागते, त्यांच्या सुनिश्चित वेळेवर त्यांना पोहोचण्यास विलंब होऊ शकतो. कशामुळे? तर वर्क फॅसिलिटीज आणि वर्क कंडिशन्स नुसार ज्या की कर्मचाऱ्यांना अभाव आहे. म्हणून ST महामंडळाने सुद्धा थोडी सुधारणा करणे गरजेचं आहे आणि आपल्या ST महामंडळात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगल्या सोयी सुविधा देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यास आणि एक त्यांच्यामध्ये विश्वास, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्यास ST महामंडळाने सुद्धा थोडं एक पॉझिटिव्ह पद्धतीने थिंकिंग करून विचार करायला पाहिजे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला, शेअर करा जास्तीत जास्त आपल्या ST महामंडळात कर्मचाऱ्यांसोबत, जेणेकरून त्यांना हे येणारे चॅलेंजेसवर माहिती पडेल आणि याच्यावरती ते कसं सुटका करायचं ते सुद्धा त्यांना कळेल. तर हे जे वर्क चॅलेंजेस आहेत त्याच्यावरती सुद्धा काय तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने त्यांना हँडल करायचं आहे, जेणेकरून तुमच्यावर वर्क प्रेशर कमी होणार नाही. म्हणजे काय, तुम्हाला डिसिप्लिन फॉलो करावं लागेल, वरिष्ठांचे आदेश फॉलो करावे लागतील आणि एक टीम वर्कने, टीम बिल्डिंगने काम करावं लागेल, जेणेकरून सगळ्या कर्मचाऱ्यांनी पडणारा वर्क प्रेशर लोड असेल, बदली ट्रान्सफर इश्यू असेल, जो अंतर्गत या आगारातून दुसऱ्या आगारातल्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधून जिथे ज्यांना गरज आहे ते सुद्धा सोडवला जाऊ शकतो. सॅलरी अलाउन्स याच्यासाठी तुम्हाला थोडा संघर्ष करावाच लागेल, पण हे सुद्धा आता नियमितपणे चालू होण्याचे जास्त चान्सेस आहेत, कारण की भरपूर दिवसापासून संघर्ष सुरू आहे, म्हणून हे पण तुमचा प्रश्न सुटणार आहे. करिअर ग्रोथ मध्ये काय, तुम्ही जर चांगलं काम केलं, जरी तिथे फॅसिलिटी कमी असल्या, कुठलंही डिपार्टमेंट असलं, जर वर्क तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर करिअर ग्रोथ 100% होणार आहे. आणि फॅसिलिटीज, वर्क कंडिशन ह्याचा पाठोपाठ पाठपुरावा शासनाकडे करायचा आहे सर्व कर्मचाऱ्यांनी टीम वर्कने मिळून. तर हे जे चॅलेंजेस आहेत त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन पण सांगितलं आहे, त्या पद्धतीने काम करायचं आणि वर्क प्रमोशन, आपलं वर्कलोड, आपलं पर्सनल लाईफ प्लस वर्क, आपलं करिअर ग्रोथ सुद्धा सुधारायचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना, विद्यार्थी मित्रांना, सर्वांना शेअर करा, जेणेकरून सर्वांना ST बद्दलचे चॅलेंजेस माहिती होतील आणि सर्व जणांचा सपोर्ट राहील. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.